नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar न्यूज चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
वायफळे येथे अपघात, महिलेचा जागीच मृत्यू. तासगाव तालुक्यातील वायफळे येथे अपघात होऊन महिला जागीच ठार. याबाबत मिळालेली माहिती अशी. दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी वायफळ येथील तासगाव भिवघाट रोडवर माळभरला कमानीजवळ कुसुम एकनाथ पाटील वय वर्ष सदुसष्ट राहणार वायफळे या आपल्या घराकडून त्यांच्या शेताकडे पाच वाजण्याच्या सुमारास निघाल्या होत्या. तेव्हा पाठीमागून येणाऱ्या अज्ञात चारचाकी गाडीने रस्त्याच्या कडेला असणाऱ्या साईड पट्टीवरून चालत निघालेल्या कुसुम पाटील यांना पाठीमागून धडक दिल्याने महिलेचा जागीच मृत्यू झाला. अज्ञात वाहन चालक अपघाताच्या ठिकाणी थांबू शकले नाही. या अपघाताची माहिती मिळताच वायफळेचे पोलीस स्टेशन पोलीस पाटील मेहबूब मुलानी हे तात्काळ घटनास्थळी घटनास्थळी पोहोचले व त्यांना फोन करून तासगाव पोलिसांना कळविले. अपघाताची माहिती मिळताच तासगाव पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार अमोल चव्हाण व कॉन्स्टेबल सुहास काबुगडे तात्काळ घटनास्थळी पोहोचले व मृतदेह शासकीय रुग्णालयात पी एम करण्यासाठी पाठवण्यात आले असून पुढील तपास तासगाव पोलीस करीत आहेत.
आपल्या आटपाडी शहरामध्ये प्रथमच येत आहे गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी. अठरा फुटी मुख्य डांबरी रस्ता, पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन, एम एस सी बीची सर्व्हिस लाईट, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंग निसर्गरम्य वातावरणामध्ये. मोजकेच प्लॉट शिल्लक, आजच बुकिंग करा. संपर्कासाठी पत्ता आहे बायपास रोड, तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्मान्य पोपट शेठ चव्हाण, सन्मान्य राजेश शेठ चव्हाण, सन्मान्य मनोज पंच मरगळे. आजच बुकिंग करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, निसर्गरम्य वातावरणामध्ये संपूर्ण प्लॉटिंग. आजच बुकिंग करा. Golden developers Atpadi.